नैऋत्य मोसमी वारे केरळच्या वेशीवर असून पुढच्या 24 तासात केरळमधील हवामानाची स्थिती मान्सून ऑनसेटसाठी पोषक असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. फक्त पाऊस आला म्हणजे मान्सूनची सुरुवात झाली असं नसतं, तर एखाद्या ठिकाणी विशिष्ट कालावधीतील पावसाचं प्रमाण, वाऱ्याचा वेग आणि तापमानाची स्थिती पाहून हवामान विभागाचे तज्ज्ञ त्या ठिकाणी मान्सून ऑनसेट झाल्याची म्हणजे मान्सूनची सुरुवात झाल्याची घोषणा करतात. केरळमध्ये सध्या जोरदार पाऊस पडतोय. केरळ आणि लक्षद्वीपमधल्या 14 ठराविक हवामान केंद्रांपैकी किमान 60% म्हणजे 9 केंद्रांवर 10 मे नंतर कधीही सलग 2 दिवस 2.5 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली तर तिथे मान्सून दाखल झाल्याचं हवामान विभाग जाहीर करतो. केरळमध्ये सध्या अनेक ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. केरळमध्ये एरवी साधारण 1 जूनच्या आसपास मान्सून दाखल होतो. यंदा तो 2 दिवस आधी इथे दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर साधारणपणे 5 जूनच्या आसपास गोव्यात, तर 10 जूनच्या आसपास मुंबईत आणि 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात अवतरतो. त्यामुळे जूनच्या मध्यापर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल अशी अपेक्षा आहे. अर्थात जूनमध्ये राज्यात बहुतांश ठिकाणी सरासरी एवढाच पाऊस पडेल असं हवामान विभागाचं भाकीत आहे. दरम्यान उत्तर भारताला मात्र उन्हाचा तडाखा बसतोय. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड आणि ओडिसामध्ये अनेक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. मात्र 30 मे नंतर इथे राहणाऱ्या लोकांना थोडा दिलासा मिळू शकतो. महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे असं हवामान विभागाने म्हटलंय. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा म्हणजे अंदाजे 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने तसंच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात या काळात आकाश अंशतः ढगाळ राहील. राज्यात बुधवारी ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि वर्धा इथे 45.2 डिग्री सेल्सिअस या कमाल तापमानाची नोंद झाली, तर जेऊरमध्ये 22 डिग्री सेल्सिअस हे राज्यातलं सर्वात कमी किमान तापमान होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.